संध्याकाळी 5:30 वाजता नाशिकच्या अनंत कान्हेरे, हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान, त्याला तुम्ही पूर्वी गोल्फ क्लब मैदान म्हणायचात, त्या अनंत कान्हेरे मैदानावर खुलं अधिवेशन म्हणजे शिवसेनेची विराट जाहीर सभा. अशा तऱ्हेनं 22 आणि 23 तारखेला शिवसेना महाराष्ट्रातील विधानसभा आणि लोकसभा प्रचाराचा आणि तयारीचं तुतारी रणशिंग फुंकणार आहे. अशा प्रकारचा कार्यक्रम आहे आणि महाराष्ट्रातल्या सर्व मीडियाला आमचं आमंत्रण आहे.
साहेब, शिवसेनेकडनं जेव्हा अशा पद्धतीचा काही कॉन्क्रीट आणि ताकदवान कार्यक्रम जाहीर केला जातो तेव्हाच कारवाईचा बडगा उचलला जातो.
होय,
जनता न्यायालयानंतर एका प्रमुख नेत्यांना सगळ्यांना नोटीस आल्या, चौकशी सुरू झाली, छापे पडले. किशोरी पेडणेकर आणि रोहित पवार यांच्यावरती सुद्धा ईडीची चौकशी.
जनता न्यायालय हा महाराष्ट्रातला आणि देशातला एक अत्यंत यशस्वी आणि ताकदीचा कार्यक्रम होता. या जनता न्यायालयातून या देशातली न्यायालय, या देशातल्या संविधानिक संस्था, मग विधानसभा स्पीकर असतील, ट्रायब्युनल असतील, निवडणूक आयोग असतील, यांचा खोटारडेपणा शिवसेनेच्या बाबतीतला हा आम्ही उघड केला. यांचे मुखवटे गळून पडले. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्यांनी आमच्या लोकांवर धाडी घातल्या, शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना अटका केल्या आणि लगेच आज आपण पाहिलं असेल किशोरीताई पेडणेकर असतील, तिकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रोहित पवार असतील, रवींद्र वायकर जे असतील आमचे, या सगळ्यांवरती कारवाईचा बडगा उगारायला सुरुवात केली. ही दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. तिकडे केंद्रामध्ये मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल असतील, हेमंत सोरेन असतील, यांच्यावर दबाव आहे की तुम्ही इंडिया आघाडीतून बाहेर पडा आणि अप्रत्यक्षपणे भारतीय जनता पक्षाला मदत करा. शिवसेनेकडे येणारे अनेक प्रमुख लोक जे आमचे उमेदवार होऊ शकतात त्यांच्यावर दबाव आहे. तुम्ही शिवसेनेच्या आसपास फिराल तर तुमच्या मागे ईडी आणि सीबीआय लावू. पण या सगळ्याला न जुमानता शिवसेना पुढे जाईल, संघर्ष करेल आणि त्यासाठीच नाशिकचं अधिवेशन हे मैलाचा दगड ठरेल.
मुख्यमंत्र्यांच्या आडून अशा पद्धतीची कारवाई करून घेतली जाते का? आणि याच्यामागे
मुख्यमंत्र्यांना अक्कल नाही का? मुख्यमंत्री स्वतःला शिवसैनिक समजतात ना, मुख्यमंत्री स्वतःला बाळासाहेब ठाकरे यांचे सैनिक समजतात ना, बोलतात ना की मी सैनिक आहे म्हणून. मग त्या सैनिकांना अक्कल नाही आपण काय करतो तर आपल्या खांद्यावर बंदूक ठेवून काय केलं जात आहे? महाराष्ट्राची शान आणि अभिमान असलेल्या शिवसेनेचे तुकडे केले आणि त्या एका तुकड्याचं नेतृत्व हे राज्याचे मुख्यमंत्री करतायत. हा महाराष्ट्रावर झालेला आघात आहे, मराठी माणसावर झालेला आघात आहे.
हे या राज्याच्या मुख्यमंत्र्याला समजत नाही. इतकी लाचारी, इतकी गुलामी. पण उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची खरी शिवसेना ही या महाराष्ट्रासाठी लढत राहील. आणि म्हणून मी वारंवार म्हणतोय की 23 तारखेचं, 22 तारखेचं नाशिकमधलं आमचं अधिवेशन आणि जाहीर सभा ही दिशादर्शक ठरेल.
असं जरांगे पाटील इकडनं निघतायत, मुख्यमंत्री आजही बैठकाच घेत आहेत, तोडगा निघत नाहीये, उपोषण करत ते मुंबईच्या दिशेने निघतायत, कसं बघता काय तोडगा निघेल?
अत्यंत महाराष्ट्रामध्ये भविष्यात कायदा सुव्यवस्था या दृष्टीनं पुढला काळ अत्यंत गंभीर वाटतोय मला. पण राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री हे मनोज जरांगे पाटील यांना एक राजकीय प्यादा म्हणून बघतायत आणि या महाराष्ट्रातली सामाजिक परिस्थिती बिघडवण्याचा प्रयत्न करतात. मनोज जरांगे पाटील यांच्याशी ताबडतोब सकारात्मक चर्चा व्हायला पाहिजे आणि ती चर्चा निर्णयापर्यंत पोहोचायला पाहिजे, अशी आमची भूमिका आहे. आप बोलिए.
हिंदी में जानना चाहूंगा सर, 22 और 23 तारीख को शिवसेना का अधिवेशन है नासिक में, क्या?
देखिए, शिवसेना का 22 और 23 तारीख को राज्यव्यापी अधिवेशन है. 23 तारीख को हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी का जन्मदिन होता है, ये एक कारण है. और प्रभु श्री राम लल्ला अयोध्या में मंदिर प्रवेश हो रहा है, ये हमारे लिए खुशी की बात है. तो ये भी हम एक मौका है, लेकिन हम हमारा ये जो श्रद्धा का जो कार्यक्रम है वो हम नासिक में करेंगे. नासिक अयोध्या के बाद प्रभु श्री राम और रामायण में एक महत्वपूर्ण जगह रही है, जहाँ पंचवटी कहा जाता है, जहाँ राम का वास्तव्य रहा सालों साल उनके वनवास के काल में. असली रामायण वहाँ हुआ है. तो हम कालाराम मंदिर जो है वहाँ पूजा करेंगे उद्धव जी. बाद में वहाँ जो गंगा नदी है, गंगा आरती करेंगे, जो हम हमेशा सरयू के तट पर करते आए हैं. 23 तारीख को हमारा शिविर अधिवेशन शुरू होगा सुबह 10 बजे डेमोक्रेसी क्लब नासिक में, और शाम को हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान जो है, शहीद अनंत कान्हेरे मैदान, जहाँ जिन्हें लोग गोल्फ क्लब मैदान से जानते हैं, वहाँ ओपन अधिवेशन, खुला अधिवेशन रहेगा. विराट बहुत बड़ी संख्या में लोग आ जाएंगे और ये दोनों दिन हमारे लिए, पार्टी के लिए और महाराष्ट्र के लिए बहुत महत्वपूर्ण है. वहाँ से हम महाराष्ट्र की राजनीतिक दिशा तय करेंगे और हमारा प्रचार का आरंभ करेंगे.
वीर सावरकर जी के बारे में।
उद्धव जी खास करके जब नासिक में आएंगे तो मंदिर से पहले वीर सावरकर स्मारक जो भगूर में उनका घर है सावरकर साहब का, वीर सावरकर जी का, वहाँ जाएंगे. प्रधानमंत्री आए थे नासिक में 8 दिन पहले, कालाराम मंदिर गए, रोड शो किया.
राजनीति की, लेकिन वीर सावरकर जी को भूल गए. भाजपा वाले हमेशा वीर सावरकर जी की बातें करते हैं ना, हमें हमें आईना दिखाने की कोशिश करते हैं. प्रधानमंत्री नासिक में आकर वीर सावरकर जी को भूल गए, डॉक्टर आम्बेडकर जी को भूल गए, लेकिन हम वीर सावरकर का स्मरण हमेशा करते हैं. तो हमारा जो प्रोग्राम है, पूरा कार्यक्रम है, उसमें सालों साल उनके वनवास के काल में असली रामायण वहाँ हुआ है, तो हम कालाराम मंदिर जो है वहाँ पूजा करेंगे उद्धव जी. बाद में वहाँ जो गंगा नदी है, गंगा आरती करेंगे, जो हम हमेशा सरयू के तट पर करते आए हैं. 23 तारीख को हमारा शिविर अधिवेशन शुरू होगा सुबह 10 बजे डेमोक्रेसी क्लब नासिक में, और शाम को हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान जो है, शहीद अनंत कान्हेरे मैदान, जहाँ जिन्हें लोग गोल्फ क्लब मैदान से जानते हैं, वहाँ ओपन अधिवेशन, खुला अधिवेशन रहेगा. विराट बहुत बड़ी संख्या में लोग आ जाएंगे और ये दोनों दिन हमारे लिए, पार्टी के लिए और महाराष्ट्र के लिए बहुत महत्वपूर्ण है. वहाँ से हम महाराष्ट्र की राजनीतिक दिशा तय करेंगे और हमारा प्रचार का आरंभ करेंगे.
वीर सावरकर जी के बारे में.
उद्धव जी खास करके जब नासिक में आएंगे तो मंदिर से पहले वीर सावरकर स्मारक, जो भगूर में उनका घर है सावरकर साहब का, वीर सावरकर जी का, वहाँ जाएंगे. प्रधानमंत्री आए थे नासिक में 8 दिन पहले, कालाराम मंदिर गए, रोड शो किया, राजनीति की, लेकिन वीर सावरकर जी को भूल गए. भाजपा वाले हमेशा वीर सावरकर जी की बातें करते हैं ना, हमें हमें आईना दिखाने की कोशिश करते हैं. प्रधानमंत्री नासिक में आकर वीर सावरकर जी को भूल गए, डॉक्टर आम्बेडकर जी को भूल गए, लेकिन हम वीर सावरकर का स्मरण हमेशा करते हैं. तो हमारा जो प्रोग्राम है, पूरा कार्यक्रम है, उसमें वीर सावरकर जी के स्मारक पर जाना, उनके घर पर जाना और आदरांजलि देना, ये हमारा कार्यक्रम
सर, कल उद्धव ठाकरे जी का बयान आया कि जिनको बाला साहब ठाकरे ने बचाया था वही शिवसेना को खत्म कर रहे हैं और ये हिंदुत्व और हिंदू में फर्क कर रहे हैं, इन नालायक लोगों से बच के रहना चाहिए इस तरह से.
है. ये पूरे देश को संदेश है, ये कोई राजनीतिक संदेश नहीं है. बाला साहब ठाकरे ने किसको बचाया था ये पूरे देश जानता है. प्रधानमंत्री जी भी जानते हैं और गृहमंत्री जी भी जानते हैं कि उनके लिए बाला साहब ने क्या किया था, हिंदू हृदय सम्राट जी ने क्या किया था, ये पूरा देश जानता है ये दोनों के लिए क्या किया था. लेकिन आपने क्या किया शिवसेना के बारे में और हिंदुत्व के बारे में, यह हमें कहने की जरूरत नहीं है. Thank you.
Sir, ये जिस तरह से नोटिस आ रहे हैं ईडी के और का नोटिस आना लोगों को, आपके जो नेता है।
जनता की अदालत एक ऐसा मंच हमने बनाया था, जो निर्णय शिवसेना के बारे में विधानसभा स्पीकर ने दिया है वो गैरकानूनी, अनकॉन्स्टिट्यूशनल था। हम सब कुछ दिया था, हमारे पास पूरे एविडेंस दे। इलेक्शन कमीशन को हमने क्या दिया था, न्यायालय में क्या दिया, फिर भी ये कुछ बात मानी नहीं। तो हमने जनता के न्यायालय में, जनता के सामने, देश के सामने ये सब ऑन रिकॉर्ड, ऑन स्क्रीन, बड़े स्क्रीन पर हमने सब एविडेंस रखे हैं और उनका मुखौटा निकाल दिया, गिर गया, एक्सपोज कर दिया। तो ये बौखला गए और दूसरे दिन से हमारे लोगों के ऊपर ईडी की नोटिस, इनकम टैक्स की नोटिस, चाहे हमारी एक्स मेयर किशोरी पेडनेकर हो, चाहे सूरज चौहान हो, चाहे रविंद्र वायकर हो, और भी है राजन साळवी जी है, अभी रोहित पवार को भी नोटिस आया है। ठीक है, कर लो जो करना है, हम डरते नहीं।
तो सर, ये कहा जा रहा है, आपने कहा कि शिवसेना से दूर रहें
और जो लोग शिवसेना से जुड़ना चाहते हैं इस चुनाव में, बड़े नेता है कुछ प्रवेश करना चाहते थे, तो उनके घर में भी ईडी जाते हैं, ईडी के लोग जाते हैं या ये लोग जाते हैं और धमकाते हैं, शिवसेना के आसपास मत जाना, नहीं तो आपके पीछे ईडी लगाएंगे। ये देश की राजनीति, ये चुनाव इस तरह से लोग लड़ना चाहते हैं, दहशत, धमकियां कर लीजिए, हम भी देख लेंगे।
सर, पीएम का मंदिर मैसेज आप कैसे देखते हैं? दक्षिण की यात्रा लगातार हो रही है, नासिक टेम्पल से निकलकर वो अब रामेश्वरम तक, सर ये क्या मैसेज देना चाह रहे हैं?
नए शंकराचार्य बनना चाहते हैं चुनाव तक, चुनाव के बाद दूसरे अवतार में जाएंगे। विष्णु का 13वां अवतार पहले बना दिया है उनके अंधभक्तों ने। बात ऐसी है भाई कि देश अब मुझे लगता है कि कोई खोमेनी चला रहा है या कोई लोकतंत्र तरीके से चुना हुआ नेता चला रहा है। बाला साहब ठाकरे ने एक बार कहा था, जब उनको पूछा था कि आप हिंदुओं के खोमेनी बनना चाहते हो, तो बाला साहब ने कहा था नहीं, मैं इस देश को खोमेनी के रास्ते नहीं चलने दूंगा। लेकिन आज देश हिंदू समाज को खोमेनी के रास्ते लेके जा रहा है।
ज्ञान विज्ञान का रास्ता नहीं है, डेवलपमेंट का रास्ता नहीं है, विकास का रास्ता नहीं है, सिर्फ धर्म का रास्ता है, धर्मांधता का रास्ता है. और ये बहुत ही गंभीर बातें हैं देश के लिए.
तर शिवसेनेनंतर राष्ट्रवादीचे विधानसभा
ठीक है. और आपका क्या है?
सर, एक और चीज जानना चाहेंगे, कल फारूक अब्दुल्ला ने ये बयान दिया था कि इंडिया ब्लॉक में दरार पड़ रही है सीट को लेकर और इसी तरीके के बयान ममता दीदी के सामने से भी सामने आए.
नहीं, मैं ये नहीं मानता हूँ. चाहे महाराष्ट्र हो, चाहे बिहार हो, चाहे और किसी राज्य में, स्टेट लेवल पर बातचीत जारी है. पश्चिम बंगाल का मसला अलग है, मुझे लगता है वो भी जल्दी सॉल्व हो जाएगा. महाराष्ट्र की बातें लगभग ख़त्म हो चुकी है चर्चा, और हम जल्दी हमारा सीट sharing formula हम डिक्लेअर करेंगे.
मोदींना 13वा अवतार मानलं जातंय.
असं मानलं जात नाही, असं भारतीय जनता पक्षाला वाटतं. ते उद्या त्यांना रामाचा अवतारही म्हणतील. हा देश ज्या पद्धतीनं धर्मांधतेच्या रस्त्यानं पुढे चाललेला आहे, नेला जातोय राजकीय फायद्यासाठी, मला असं वाटतं या देशाचा इराण आणि इराक होईल का, तो केला जातोय का, ही भीती आहे. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मी एकदा प्रश्न विचारला होता, मी स्वतः, की तुम्हाला हिंदूंचं खोमेनी व्हायला आवडेल का? तेव्हा बाळासाहेब माझ्यावर चिडले आणि म्हणाले, नाही, हा देश मी खोमेनीच्या मार्गाने नेणार नाही, मला हिंदूंचं खोमेनी व्हायला आवडणार नाही, मी धर्मप्रेमी आहे, मी धर्मांध नाही आणि मी या देशातल्या जनतेला धर्मांध बनवणार नाही, तर विकास, ज्ञान, विज्ञान या मार्गाने हिंदुत्व पुढे नेईल. आज नेमकं उलटं चाललेलं आहे. या देशामध्ये मला असं वाटतंय की कोणी हिंदू खोमेनी राज्य करतोय का आणि हा देश 5000 वर्ष मागे नेला जातोय का, ही भीती मला वाटते.
सर,
चलो बस.
Thank you sir.
कर रहे हैं, हमारे यहाँ खबर भी चली. दूसरी बात, ईडी नोटिस भेज रहे हैं किशोरी पेडनेकर की और.
शिवसेनेचं राज्यव्यापी अधिवेशन हे साधारण 22 आणि 23 तारखेला नाशिक येथे होतं. प्रत्यक्ष अधिवेशन 23 तारखेला सुरू होईल सकाळी, पण 22 तारखेला <clears throat> इतर काही महत्त्वाचे अयोध्येतील राम मंदिरातील मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्यानिमित्त शिवसेना नाशिकला काळाराम मंदिरामध्ये दर्शन, पूजा, त्यानंतर रामकुंडावर म्हणजे गोदावरीवर महाआरती असा एक साधारण 22 तारखेचा कार्यक्रम आहे.
साधारण 5:30 वाजता माननीय उद्धव ठाकरे काळाराम मंदिरात जातील. त्यांच्याबरोबर काही प्रमुख लोक असतील, तिथे पूजा होईल. 6:45 वाजता त्यांचं गोदा तीरावर आगमन होईल, तिकडे आरती होईल. त्या आरतीसाठी नाशिकसह आसपासच्या परिसरातले शेकडो लोक उपस्थित राहतील अशी आमची अपेक्षा आहे. अशा प्रकारच्या आरतीचं आयोजन आम्ही अनेकदा अयोध्येतल्या शरयू तीरावर केलेलं आहे. आम्हीच सुरुवात केली उद्धवजींच्या उपस्थितीत. अनेकदा आम्ही शरयू तीरावर रामाची आरती केली. ह्या वेळेला आम्ही ती गोदा तीरावर करू. त्याआधी 1:30 वाजता उद्धवजी ओझर विमानतळावर उतरून थेट भगूरला जातील. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या निवासस्थानी किंवा स्मारकाला म्हणा आपण, तिथे भेट देतील. सावरकर स्मारकावर जाऊन आदरांजली अर्पण करतील. आमच्यासाठी तो दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण नाशिकला आलो, अधिवेशन असताना वीर सावरकरांचं स्मरण झालं नाही हे आमच्याकडनं होणार नाही. आम्हाला कोणीतरी सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी 4 दिवसापूर्वी नाशिकला आले, काळाराम मंदिरात गेले, प्रचार केला, काय शोभायात्रा की रोड शो केला. पण हे करत असताना त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जे या काळाराम मंदिराचे आंदोलनाचे एक प्रणेते होते, किंवा दादासाहेब गायकवाड, साने गुरुजी, आंबेडकर होतेच, यांची आठवण झाली नाही. सावरकर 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 असा जप लावतात भाजपचे लोक, पण प्रधानमंत्री नाशिकला आले, काळाराम मंदिरात गेले राजकीय आरती करण्यासाठी, पण त्यांना सावरकरांचं स्मरण झालं नाही. सावरकरांच्या भगूरच्या स्मारकस्थळी सोडाच, पण त्यांच्या सावरकरांचा साधा नामोल्लेख सुद्धा केला नाही. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे.
शिवसेना पक्षप्रमुख हे भगूरला जातील, सावरकरांना आदरांजली वाहतील आणि त्यानंतर इतर कार्यक्रमांना सुरुवात होईल. मग काळाराम मंदिर आरती, <clears throat> त्यानंतर पूजा अर्चा आणि मग गंगा आरती. हे झाले 22 तारखे. 23 तारखेला सकाळी 10 वाजता शिवसेनेच्या राज्यव्यापी शिबिराला सुरुवात होईल, डेमोक्रेसी क्लब नाशिक. आणि तेथे अनेक राजकीय ठराव केले जातील. राज्यभरातून आलेल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं जाईल आणि साधारण शिवसेनेच्या वाटचालीची पुढली दिशा आणि रणनीती ठरवली जाईल. त्या दृष्टीने हे राज्यव्यापी शिबिर हे अत्यंत महत्त्वाचं आहे. शिवसेनेनं नाशिकला अधिवेशन यासाठी घेतलेलं आहे. एक तर 23 तारीख ही माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस आहे, हे एक कारण आहे. आणि अयोध्येनंतर रामायणात महत्त्वाचं स्थान हे पंचवटीला आहे. पंचवटीमध्ये प्रभू श्रीराम, सीतामाई, लक्ष्मण यांचं वास्तव्य होतं आणि खरं रामायण हे पंचवटीत घडलं. त्या दृष्टीने ते अत्यंत महत्त्वाची, पवित्र, मंगलमय अशी जागा आहे आणि म्हणून आम्ही पंचवटीची निवड केली, नाशिकची निवड केली आमच्या अधिवेशनासाठी. प्रभू श्रीरामावर असलेल्या आमच्या श्रद्धेचं ते प्रतीक आहे. अधिवेशनानंतर संध्याकाळी 5:30 वाजता नाशिकच्या अनंत कान्हेरे, हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान, त्याला तुम्ही पूर्वी गोल्फ क्लब मैदान म्हणायचात, त्या अनंत कान्हेरे मैदानावर खुलं अधिवेशन म्हणजे शिवसेनेची विराट जाहीर सभा. अशा तऱ्हेनं 22 आणि 23 तारखेला शिवसेना महाराष्ट्रातील विधानसभा आणि लोकसभा प्रचाराचं आणि तयारीचं तुतारी रणशिंग फुंकणार आहे. अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. आणि